नमस्कार मित्रांनो, प्रचार संपलेला आहे. काल निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना तिळगुळ दिलेला आहे. प्रचार संपला तरी तुम्ही प्रचार करू शकता, तोही घराघरात जाऊन. एकदा प्रचार संपला की तो प्रचार संपतो, ही आधीची परंपरा होती. अचानक या निवडणूक आयोगावर संशय यावा अशी भूमिका त्यांनी काल घेतली. प्रचाराची मुदत संपल्यावरही राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघर जाऊन प्रचार करू शकतात. सध्या वातावरण असं आहे की घरोघर पैशाचं वाटप सुरू आहे. पैशाची पाकिटं साडीतून, वृत्तपत्रातून पैशाचं वाटप सुरू आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर त्यांना मुभा मिळावी यासाठी आधीचा नियम मोडून नवीन तिळगुळे दिलाय का, अशी मतदारांच्या मनात शंका आहे. ठिकठिकाणी पैसे वाटणाऱ्यांना बदडलं जातंय. आज दिवसभरात हे बदडनाट्य जास्त प्रमाणात घडू शकतं. एवढंच नाही तर एकनाथ शिंदेकडे हरामाचा पैसा आहे, ते पैसा वाटतायत असं फडणवीस सरकारमधील मंत्री गणेश नाईक सांगतात. मग तुम्ही उघडपणे सांगा, याला ब्लॅकमेलिंग म्हणतात. हे महाराष्ट्राच्या राजकारणात चाललंय, हे चुकीचं आहे. अजित पवार, गणेश नाईक यांच्याकडे महाराष्ट्राच्या हिताची काही माहिती असेल तर त्यांनी ती लोकांसमोर उघड केली पाहिजे, असं म्हणत संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. संजय राऊत यांच्या या गंभीर आरोपानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.